खेकडा करते हूँ. कसा बनवतेस दाखव आम्हाला खेकडा. पहिल्यांदा काय करायचं?
पहिल्यांदा पीठ टाकायचं.
हां, आणि?
लावायचं.
हां. पटपट कर की जरा.
करते ना. दम तर खा.
मीच दम काढू काय? छान बनव काय? कुणी शिकवलं तुला?
पप्पानं.
होय. आणखीन काय काय बनवता येतं तुला?
भाकरी.
हां, भाकरी आणि?
गोल गोल.
गोल गोल भाकरी. हां, आणि?
खेकडा.
खेकडा आणि?
फिश.
फिश. हां, आणखीन?
माकडा.
काय काय येतं नीट सांग.
तुला.
तुला येतं, मला येतं का? मी करते का?
खेकडा.
खेकडा पण तूच करती. आवर पटपट, दाखवायचे आपल्याला खेकडा. तू व्लॉगिंग करायला लागल्या व्हय आता?
दाखवते मी.
दाखव दाखव.
त्याला पीठ लावून
तूच केलंस बाई काही काही, मला काय माहिती काय काय केलंस.
काल तू मोठं पीठ बनवलं.
मी बनवलं?
हा, मोठं पीठ.
हां बरं, आवर आवर तू, मला बघायचंय बाई.
खेकडा.
खेकडा बघायचंय तुझा खेकडा.
ह्याला आता पीठ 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 टाकायचं.
कुठं आयडिया येते गं तुला एवढ्या?
दोन.
दोन आयडिया कुठनं आल्यात?
पप्पाने शिकवलं.
पप्पानंच शिकवलंय व्हय? असू दे ती, असू दे, मी नंतर काढते. तू हे कर, बनव तू खेकडा. जरा स्पीडनं बनव.
काढू का खाली?
काढ काढ, काय करायचं ती कर, पण जरा आवर.
हा, आवडतं.
खेकडा चांगला खतरनाक झालाय खेकडा.
मग काय? तो चावतो बी.
चावतो?
हा. चावतो बी तो.
तुला चावत नाही का मग?
नाही चावणार.
मग कोणाला चावणार तू?
पप्पाला कुतु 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 कुतु.
पप्पाला चावणार, तुला नाही चावणार. तुला का नाही चावणार?
तू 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 तू
होय, चुटुक चुटुक जाणार होय तो. हम्म हम्म हम्म. चांगलाच हुशार दिसतोय की मग खेकडा.
बाय. चांगला तुझा दिसतो, चांगला तुझा दिसतोय.
अ चांगलाच हुशार दिसतोय तेच म्हणती ग मी.
हा बघ खाली
हम्म. बसले आम्ही. तू बघ की किती वेळ लावतीस.
थांब जरा, लागते की.
वेळ लागतोय व्हय.
चला गणपती
माचीस काडी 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 लावायला लागते वे सगळी.
काळी माती.
हम्म हम्म
मोठे.
हम्म. मस्तच केलेस.
थांब थांब,
अजून थांबू काय? बर.
अजून नाही झालाय.
जरा पटपट आवर ग.
आवडते पटकन.
डेंजर दिसतोय खेकडा खरोखर. बघ. बापरे.
थांब थांब जरा, थांब, अजून नाही झाला, अजून नाही झाला.
थांब काय थांब. हम्म. हातात घेऊन दाखव बरं. ऐकू काय भारी झालाय का खेकडा.
हा
सांग तुझ्या फ्रेंड्स ना मी खेकडा बनवलाय म्हणून.
आता मी खेकडा बनवल्या.
तू तू खेकडा बनवल्या, भारी खेकडा झालाय बघ.
ना.
ऐ, चाव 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 चिनूला. खतरनाक खेकडा झालाय बघ खरोखर.
हा
कसलाय, कुठला खेकडा आहे?
येलो
येल्लो नाही. पकड पकड.
ब्राऊन आहे, ब्राऊन.
बाय करा आता. बाय करा, बाय करा.
बाय खेकडा,
बाय खेकडा नाही, बाय इकडं करा. खेकड्याला कुठं बाय?
बाय खेकडा,
<laughs> बाय.
बाय खेकडा, बाय मम्मा,
बाय पिल्लू.
बाय खेकडा.